Hello everyone, good morning. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर ही क्लिप आहे सकाळी सकाळी माझ्या टिफिनच्या वेळेची. तर इथे टिफिन करायचा चालू आहे आणि मी बघताय तुम्ही पलीकडे चपात्यांचं पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे आणि इथे आता मी भाजी बनवून घेते पटकन. तर शेंगदाणे भाजून घेते कारण लागणार होते मला आणि bhendi chi bhaji करायची आहे. तर ही रेसिपी माझ्या आजीची आहे. तर माझी आजी कशी बनवते भेंडी तर ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझ्या आजीच्या हातची भेंडी ना माझ्या मिस्टरांना खूप आवडते. तर एरवी त्यांना इतकी भेंडी नाही आवडत, पण त्यांच्याकडे गेलं की आवर्जून तिला सांगतात की मला भेंडी बनवा, मला तुमच्या हातची भेंडी खायची आहे म्हणून. तर मग मी सुद्धा आता तिच्यासारखीच बनवत आहे. तर शेंगदाणे मी भाजलेले साईडला काढून ठेवलेत आणि आता त्याच कढईमध्ये भेंडी टाकून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी पलीकडे मिरच्या टाकल्या आणि मिरचीसोबतच शेंगदाणे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर मिरची आणि शेंगदाणे एकत्र करून वाटून घेते मी आता. आणि भेंडी ना मी भाजून घेते थोडीशी, तर तेल नाही टाकायचं, थोडीशी कोरडीच आपण याला आता भाजून घेणार आहे. कारण जर असं याच्यामध्येच तेल टाकून दिलं ना तर त्याचा चिकटपणा हा खूप वेळ राहतो आणि अशी भेंडी चवीलाही खूप छान लागते आणि तिचा चिकटपणा जो आहे तो तो लवकर दूर होतो. तर बाकीचं मी जास्त काही टाकत बसत नाही, जसं की जिरं मोहरी वगैरे. तर फक्त ही भेंडी ना थोडीशी अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला, खूप जास्त अशी करपेपर्यंत नाही, पण थोडीशी अशी सॉटे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना तेल ॲड करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर इतर वेळी तुम्ही दोन पळ्या टाकत असाल भाजीला तेल तरी भेंडीसाठी तीन पळ्या लागतात, कारण भेंडी ही तेल तेल आहे ना पिते, तर तेल थोडंसं जास्त लागतं भेंडीसाठी. तर इथे मी तेल टाकलं आहे आणि आता मीठ टाकून याला छान असं भाजून घेते.
तर मीठ टाकल्यावर काय होतं, मीठ थोडंसं अजून भेंडी मग ती चिकट चिकट अशी होते ना, तर त्याच्यासाठी काय करायचंय तर छान परतून घ्यायची आहे मीठ टाकल्यानंतर. आणि त्यानंतर हा जो कूट बनवून घेतलेला होता आपण शेंगदाणे आणि मिरचीचा, तर तो मी त्याच्यात ॲड केलेला आहे आणि तो टाकून आता बारीक गॅसवरती आपल्याला ही भेंडी छान अशी क्रिस्पी होईपर्यंत अशीच बारीक गॅसवरती छान परतत राहायची आहे. तर उघडीच परतायची आहे, याला झाकण वगैरे नाही ठेवायचं. झाकण ठेवलं की मग परत ती चिकट अशी बनते, क्रिस्पी बनणार नाही. तर खूप छान आहे ही रेसिपी, नक्की ट्राय करा. आणि टिफिनच्या वेळेसाठी अगदी परफेक्ट आहे, पटकन होते, झटपट होते आणि दिसायला इतकी देखणी नाही आहे, पण टेस्टला म्हणाल तर आमच्या घरात तर थोडीसुद्धा उरत नाही ही भेंडी, संपून जाते. सोनूलाही खूप आवडते अशी भेंडी. तर तिकडे माझ्या चपात्याही चालू आहेत आणि इकडे भाजीसुद्धा चालू आहे. तर दोन्हीकडे लक्ष ठेवत ठेवत हे असं चालू आहे सकाळचं काम पटापट. तर जे पुरुष मला बघतात तर त्यांच्यासाठी एक हे आहे की बघा बायका किती टास्क करत असतात एका वेळी दोन दोन. तर इकडे भाजीला सुद्धा बघायचं आहे, तिकडे चपाती सुद्धा बघायची आहे. चपातीलाही जळू द्यायचं नाहीये, भाजीलाही जळू द्यायचं नाहीये. तर प्रत्येक बायका ह्या किती मल्टीटास्किंग असतात, तर ते दाखवण्याचा प्रयत्न इथं थोडासा केलाय. तर स्वयंपाक करणं इझी नसतं, स्वयंपाकाला सुद्धा खूप मेहनत लागते. तर चालू आहे माझं. आता मी पटापट ही भाजी तिकडे चपात्याही करून घेते आणि बारीक गॅसवर इकडे भाजी आपली छान परतून झाली आहे. तर आता मी माझा टिफिन भरून घेते. तर झालंय दोन्हीसुद्धा आणि आता मी टिफिन भरून घेते. तर चपात्या बनवून माझ्या गारसुद्धा झाल्या होत्या, तर गार झाल्यानंतर मी ह्या भरून घेते आपल्या या टिफिनमध्ये. तर पहिली भाजी भरते मी, तर या खालच्यावाल्या डब्यामध्ये भाजी भरते आणि हा दोन वेळेचा डब्बा असतो. तर सोनूचे पप्पा दोन वेळेचं जेवण त्यांचं, म्हणजे सकाळी सातला गेले की सकाळचा नाश्ता आणि दुपारी तर असा असतो. सोनू खातोय मध. तर हे ताजं ताजं पोळं म्हणतात ना ते काढून आणलं होतं सोनूच्या पप्पांनी त्याच्यासाठी. त्याला खूप आवडतं, तर तर तो ना पूर्ण ताटच घेऊन बसलाय ते खायचं.
इकडे दे माझ्याकडं, खाली नको ठेवू लागते.
तर खूप मोठं पोळं होतं आणि सोनूच्या पप्पांना ना जवळजवळ वीस ते पंचवीस माशांनी चावलं होतं हाताला.
कसं खायचं दाखव जरा.
तर जेव्हा चावलं त्यांना तर तेव्हा काहीच वाटलं नाही. आल्यावरती त्यांनी ते गंजलेलं लोखंड वगैरे त्याला हात घासला होता, तर तो सुजला वगैरे पण नाही. पण त्यानंतर थोड्या वेळाने पूर्ण अंगामध्ये त्याचं मधमाशांचं विष जे आहे ते भिनलं होतं त्यांच्या.
कसं आहे,
आणि या नंतर ना खूप वाईट परिस्थिती झाली होती, त्यांना दवाखान्यात वगैरे पण न्यावं लागलं त्याच्यासाठी.
कसं आहे फ्रेंड्स?
चक्कर वगैरे यायला लागली होती आणि बी पी वगैरे पूर्ण लो झाला होता त्यांचा आणि खूप वाईट परिस्थिती झाली होती.
ताजं ताजं मध छान लागतं. पप्पांना किती चावल्या माशा
त्या माशांचा विष पूर्ण त्यांच्या अंगात हे झालं होतं, भिनलं होतं, तर पूर्ण अंग सुजलं होतं, डोळे लाल लाल झाले होते.
पप्पांना. हम्म.
आणि मग त्यांना थोड्या वेळाने दवाखान्यात न्यावं लागलं. तर दवाखान्यात मग दोन इंजेक्शन्स दिले, तेव्हा त्यांना बरं वाटायला लागलं.
हम्म.
तर सोनूसाठी त्यांनी डेअरिंग करायला गेले,
पप्पा तेल ना
अरे सांडतंय सोनू, थोडं थोडं घे,
डेअरिंग करायला गेले पण माशांनी <laughs> चांगलंच चावून घेतलं त्यांना.
ठेव.
आणि ते ही क्लिप घेत होते त्यावेळी तर काहीच नव्हतं म्हणा, छान खात बसलेला सोनू आणि थोड्या वेळाने तसं झालं.
बास, आणि एकाच दिवशी नाही खायचं एवढा.
आहे दुसऱ्या दिवशीची आणि त्या दिवशी संध्याकाळी मी बिलकुलच vlog नाही केला, कारण सोनूच्या पप्पांची तब्येत फारच बिघडली होती ते माशांनी चावल्यानंतर. तर त्या दिवशी मग मी vlog नाही केला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळचं हे शूट आहे. तर आम्ही इथं बसलोय, एन्जॉय करतोय थोडासा खाऊ. तर सोनूसाठी खाऊ आला होता, तर सोनूच्या पप्पांनी त्याच्यासाठी काही बेकरी आयटम्स आणले होते, जसं की चिप्स, खारी पॅटीस, केक आणला होता, पेस्ट्रीज आणल्या होत्या. तर त्याच्यासोबत आमचंही चालू आहे आणि आमचंही खाणं चालू आहे. तर खूप दिवसांनंतर जवळजवळ तीन चार महिन्यांनंतर त्याच्यासाठी हे असं काहीतरी आणलेलं आहे. आणि आता गावामध्ये सुद्धा बऱ्यापैकी सगळं चालू झालेलं आहे, जसं की बेकरी आयटम्स वगैरे सगळे आपापली सेफ्टी व्यवस्थित हँडल करून मग आता शॉप्स वगैरे उघडे केलेले आहेत. आणि सगळं व्यवस्थित चालू आहे. तर त्याच्यासाठी मग आता खूप दिवसानंतर खाऊ आणलाय, तर त्याच्यासोबत आम्ही सुद्धा एन्जॉय करतोय. इकडे ही छोटीशी पार्टी तर चालू आहे आमचंसुद्धा त्याच्यासोबत. आणि त्याला मी प्लेट आणायला लावली होती खाऊ खाण्यासाठी, तुला प्लेट आण, तर त्याने उचलून ते घमेलं आणलं होतं की माझ मला ना याच्यामध्ये चिप्स दे म्हणून. तर त्याला चिप्स खूप आवडतात, तर जितकं मोठं भांडं आणता येईल तितकं त्याने आणलं चिप्ससाठी. तर चालू आहे आता आमचा इथं खाऊ. पार्टी ओव्हर आणि आता लागली आहे मी कामाला. तर हे ना साय मी जी साठवून ठेवते, तर ही साय आहे तूप करण्यासाठी. तर ही माझी आठ दिवसांची साय आहे, तर किती साठते तर ते दाखवत होते मी तुम्हाला. तर ही साय ना मी आता तूप करण्यासाठी बाहेर काढून ठेवली आहे फ्रीजमधून, नॉर्मल टेम्परेचरला करण्यासाठी. तर ही मी आता या भांड्यातून ट्रान्सफर करून घेत होते या पातेल्यामध्ये. आणि पलीकडे गॅसवर काय झालंय ते बघा. तर आज संध्याकाळचा चहा सोनूच्या पप्पांनी केला होता, तर मोठ्या गॅसवर ठेवला होता चहा, तर पूर्ण गॅसला चांगोळ घालून टाकली होती चहाने. तर मोठा गॅस करून ठेवला आणि टी व्ही बघत बसले इकडे येऊन, तर पूर्ण चहा जो आहे तो पूर्ण गॅसवर झाला होता. तर आता मी तो ओटा आणि तो गॅस पहिला क्लीन करून घेते आणि त्यानंतर माझी बाकीची जी कामं आहेत घरातली तर ती बघते. तर तर स्वयंपाक वगैरे इथे करायचा होता मला आणि स्वयंपाक फार थोडाच करायचा होता, कारण इतकं सगळा खाऊ खाल्ल्यानंतर जास्त काही भूक नव्हती कोणाला. तर गॅस आता मी इथला गॅस ओटा आणि मागची जी साईट आहे तर ती फटाफट क्लीन करून घेते आता.
तर व्हिडिओ चालूच आहे, तर मी एक गंमत दाखवते तुम्हाला. त्यांना माझ्याकडे कढईचे किती प्रकार आहेत ते दाखवते तुम्हाला मी. एक एक मिनिट. सर्वात अगोदर तर हे हे जास्त मी वापरत नाही, हे kadhai कम तवा आहे आणि हे ना मी आजीकडून आणलेले आहे माझ्या. आणि आजी ना हे चुलीवर वापरायची माझ्या, म्हणजे भाज्या वगैरे करायला. तर तवा कम काय म्हणायचं याला, तवा कम कढई आहे ही. तर मी ना हा इथून थोडासा लीक आहे बरं का, इथं डाग आहे त्याला, दिसत असेल तुम्हाला. तर मी जास्त यूज नाही करत, कारण तेल वगैरे ना मग गळतंय इथल्या साईडनी. तर याच्यात ना मटकी वगैरे भाजायची, म्हणजे सुकी खायची वगैरे असेल ना तर मटकी भाजायची वगैरे, तर याच्यासाठी वापरते मी. आणि हे लोखंडाचं आहे आणि हेवी आहे खूप, <laughs> दोन किलो तरी असेल वजन याचं. सर्वात अगोदर हा आहे. त्यानंतर ही मोठी कढई आहे माझ्याकडे, तर <laughs> एक मोठी कढई आहे. त्यानंतर ही एक आहे कढई माझ्याकडे, जरा मीडियम साईजची आहे ही ही कढई.
आणि म्हणजे एक दोन तीन झाल्या. आणि चार ही ही कानांवाली kadhai, त्यानंतर ही बिना कानावाली छोटीशी kadhai. त्यानंतर ना सुरुवातीला नवीन नवीन होतो आम्ही, दोघंच राहायचो, तर ही वाली kadhai होती माझी लग्नातली, सगळ्यात मोठी आहे ती. तर ती खूप मोठी व्हायची आमच्या दोघांच्या भाजीसाठी, म्हणजे सोनूही झाला नव्हता तेव्हा, तर तेव्हा मी ही kadhai घेतली होती. तर ना खूप पातळ जळतं याच्यामध्ये पटकन काहीतरी म्हणजे ठेवल्यावर. तर मी हिला ना शक्यतो तळणीसाठीच वापरते, काही गोष्टी तळायच्या वगैरे असतील ना त्यावेळी वापरते. तर ही आणि एक दोन तीन चार पाच झाले, सहा, ही धरून सहा झाल्या. सहा दाखवल्या मी kadhai तुम्हाला. एक मिनिट अजून आहे आपल्याकडे, हे ठेवते मी आणि अजून दाखवते. तर ह्या झाल्या सहा कढया, तीन माणसांच्या सहा कढया. त्यानंतर एक मिनिट, त्यानंतर ही माझी सातवी kadhai, ही नॉनस्टिक kadhai माझी, ही लीडवाली. तर ही सातवी kadhai. आणि त्यानंतर अजून एक आहे, तर ही ना स्टीलची kadhai आहे आणि ही मी तळणीसाठीच वापरते. आता याच्यातलं तेल संपायची वाट बघतीये, तर हे तेल ना खूप पटकन जळतं याच्यात. तर हे भजी केल्या होत्या, एक मिनिट व्हिडिओ, तर याच्यात भजी केल्या होत्या ना ते तेव्हा हे साईडला जळाले.
काय करतेस?
तर खूप पटकन तेल तापतंही आणि जळतंही याच्यामध्ये. तर ही आहे स्टीलची kadhai.
पप्पा कुठे आहे? आई आई कुठले बाय कुठले बाय हे वाला.
हा बाहेर तर हा आठ कढया आहेत माझ्याकडे. मला हसायला यायला लागले आता. तर मला आवडतात कढया आणि अजून कितीही पाहिलं तरी घ्यावंच वाटतंय. तर त्या वेगवेगळ्या याच्यासाठी मी वेगवेगळ्या वापरते. तर आहेत आता काय कर, एक एक जमवत जमवत इतकं जमलंय. तर ती स्टीलची kadhai घरी होती, मम्मी वापरत नव्हती, ती जळते जास्त म्हणून, तर तिच्याकडून ती उचलून आणली आहे मी <laughs> तिच्याकडून. त्यानंतर हे नॉनस्टिकचा मी सेट घेतला होता पूर्ण, तर त्याच्यातली ही kadhai आहे आणि ही लग्नातली आहे. आणि त्यानंतर अजून एक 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 करून मीच घेतलेली आहेत या कढया. तर या दोन सुद्धा घरनंच आणल्यात आणि ती एक दोन मी घेतलेली आहेत फक्त. तर ह्या हा माझ्या कढयांचा प्रकार. आणि आवरते आता मी माझं काम पटापट.
तर झाली आहेत माझी किचनची कामं सगळी आणि मी आले बाहेर सोनूला बघायला. तर सोनू इकडे भांडे वगैरे टाकून त्याची खेळणी इथे टाकून पलीकडे एक मुलगी आहे तर तिच्यासोबत खेळायला तिच्या घरी गेले. तर ते दोघंजणं पहिले इथं खेळत होते आणि त्यानंतर इथली खेळणी इथंच टाकली आणि पलीकडे आता ते त्यांच्या घरी गेले होते. तर हे ना आमच्या दारात जे झाड होतं कापसाचं, तर ते दुपारी वारं सुटलं होतं खूप, तर त्या वाऱ्यामुळे ना मधूनच मोडलं होतं, तर मोडून पडलं आहे ते. तर तेच दाखवण्याचा मी प्रयत्न करत होते आणि अंधारात दिसतंय की नाही माहिती नाही, तर मोडलं आहे ते मधूनच झाड आणि पूर्ण दारामध्ये पडलं होतं. तर तेच दाखवायचा प्रयत्न करते मी इथे. आणि बस हीच होती आपली शेवटची क्लिप आणि हाच होता आपला हा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर करून टाका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.